नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. कोकणामधील दशावतार ही जी कला आहे ती 100 वर्षाहून अधिक काळ जोपासलेली एक कलाकार आहेत. त्यांच्या अगोदरपासून ही कला ही कोकणामध्ये जोपासली जाते. दक्षिणात्य चित्रपटानंतर म्हणजे कांतारानंतर ही किंवा आपला मराठी चित्रपट दशावतारनंतर ही कला आज या सोशल मीडियामध्ये किंवा सोशल मीडियाच्या या जगतामध्ये आज पूर्णतः प्रत्येक मुलाच्या कानावरती आहे आणि प्रत्येकजण हा दशावतार बघतोय. आपल्यासोबत आहेत बागवे जे कलाकार आहेत. काय सांगाल आपण या कलाविषयी?
कलेविषयी म्हणजे आपली ही दशावतार कला ही आपल्या कोकणातील पारंपरिक कला म्हणून ओळखली जाते. पारंपरिक कला कोकणात सादर करत असताना जो आनंद आहे तो आम्ही मिळवला, पण ह्या दिवाळीच्या सणानिमित्त म्हणजे जे आम्ही दशावतार जेवढ्या कंपन्या आहेत तेवढ्या मुंबईमध्ये आम्ही येतो, कला आमची सादर करतो. जे आमचे कोकणवासीय या मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत, ज्यांना कधी कला ही पाहता येत नाही गावी जाऊनसुद्धा, किंवा मुद्दामून जर आपल्या जत्रा उत्सवासाठी त्यांना मुद्दामून यावं लागतं, त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही ही कला सादर करण्यासाठी या मुंबईच्या ठिकाणी येतो. आणि ही कला जसं तुम्ही बोललात की कित्येक वर्षापूर्वीची ही कला आहे, आमच्या अगोदरचे कलाकार होऊन गेले, त्यांच्याबरोबर त्यांची कला पाहून आम्ही आता शिकतोय. त्यांनी तो पाया जोपासला, तो वृक्ष लावला आणि तो वृक्ष आम्ही आता उंचपर्यंत नेण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
आपली जी संस्कृती आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जी कला आहे किंवा ते आपण चित्रपटाद्वारे आजच्या या तरुण पिढीला चित्रपटाद्वारे ती कळते, म्हणजे छावा चित्रपट झाला किंवा आता दशावतार चित्रपट झाला, तर त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल की आजची जी युवा पिढी आहे आपली संस्कृती कशी जपावी? काय
युवा पिढीला मी माझं एकच सांगणार राहील की युवा पिढीने ही जी कला प्रत्येक युवा पिढीने ही आत्मसात करावी, कारण कला अंगात असलीच पाहिजे. कला जर अंगात असेल तर त्या कलेला मरण नाही आहे. तो मनुष्य कुठेही त्या कलेच्या जोरावरती जाऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक युवा पिढीने म्हणजे वाईट मार्गाकडे न जाता अशा जर कला जोपासल्या तर त्याचा भवितव्यात त्यालाही त्याचा फायदा होऊ शकतो.
आपण ही कला कशी जपत आहात?
मी आता 13 वर्ष मी मुंबईमध्ये वास्तव्यास होतो. याआधी मुंबईमध्ये माझं वीरभद्र दशावतार नाट्यमंडळामुळे एक कंपनी आहे भांडुपला. त्यानंतर 2021मध्ये मी गावी शिफ्ट झालो कोरोनामध्ये, आणि 2021पासून या आमच्या ओंकार पारंपरिक दशावतारमध्ये मी कार्यरत आहे. 13 वर्ष मी तालरक्षक म्हणून भूमिका स्वीकारली माझ्या वीरभद्र कंपनीमध्ये, आणि आता मी खलनायक म्हणून या युवा खलनायक म्हणून नावारूपाला कोकणामध्ये आलेलो आहे. या त्या गणपती गजाननाची कृपा, रसिक मायबाप प्रेक्षकांचे आशीर्वाद आणि असेच आशीर्वाद आमच्या सदोदित जर पाठी राहिले तर ही कला उंचावर नेण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार.
आजची पिढी ही सोशल मीडियामध्ये रमलेली आहे किंवा सोशल मीडियामध्ये पूर्णतः मोबाईलमध्ये रमलेली आहे, त्यामुळे त्या युवकांना आपण ह्या कलेद्वारे म्हणजे दशावतार या कलेद्वारे आपण काय सांगाल?
नाही, मोबाईल हा सोशल मीडिया पाहिजेच, पण तो कसा तात्पुरता, म्हणजे जेव्हा कामाचं काही असेल त्यापुरता.
मोबाईलमध्ये किती वेळ राहावं हा तरुण पिढीने त्याचा विचार करा. जर तुम्ही ही कला आत्मसात केली तर तुम्हाला उद्या फायदा त्याचा होऊ शकतो. मोबाईलद्वारे तुम्हाला तेवढा फायदा होणार नाही. कामानिमित्त मोबाईल हातात घेणं हे योग्य आहे, पण कंटिन्यू मोबाईल हातात घेऊन राहणं किंवा आमचा कार्यक्रम बघायला गावीसुद्धा हेच होतं कोकणात आमच्या, की मोबाईल घेऊन तरुण पिढी मोबाईल घेऊनच मोबाईलवरतीच असतात, नाटक बघण्यात त्यांचं लक्ष नसतो. त्यांना एकच माझं सांगणं राहील की ही आपली पारंपरिक कला आहे. ही कला जर तुम्ही पाहिलात, तुम्ही उद्या ते कलाकार म्हणून जर बनलात तर कुठेतरी नावारूपाला याल, तुमचं कुठेतरी या जगात नाव होईल, तेवढं मात्र त्यांनी करावं.
आपल्यासोबत होते दशावतार या नाटकाचे कलाकार बागवे साहेब. सर, काय सांगाल ह्या कलेविषयी?
गणेश हळदणकर.
नमस्कार, मी गणेश हळदणकर. जवळपास 350 वर्ष होऊन गेली या कलेला आणि या कलेच्या माध्यमातून महाविष्णूचे अवतार 10 अवतार, मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कालिंग या दशावतार म्हणजे 10 विष्णूच्या अवतारात ही कला सादर केली जाते. सध्याच्या युगात पाहिलं तर कुठेतरी भक्तिमार्ग कमी पडतोय, म्हणजे आपले जाती धर्माचे वाद वाढले जात आहेत. काय तिथं कुठेतरी आमच्या म्हणजे मराठी माणसाचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आमच्या देवतांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, कारण बऱ्याच ठिकाणी बघितलं ज्यांना देवतांची विटंबना होते, काय होते, या ठिकाणी देवतांचं दैवी तेज वाढलं जावं, ते टिकून राहावं म्हणून ही कला आम्ही दशावताराच्या माध्यमातून सांगतोय. त्याचप्रमाणे प्रत्येक युवा पिढीला चांगलं मार्गदर्शन, कारण बरेचसे कलाकार पाहिले तर जुगार, दारू, मद्य अशा कित्येक व्यसनांकडे गेले. आम्ही दशावताराच्या माध्यमातून त्यांचं मनोरंजन करतो, त्याचप्रमाणे त्यांना सांगतोय की या व्यसनांपासून प्रत्येकानं दूर राहायला पाहिजे.
आपण पाहिलं की हे जे कलाकार आहेत ते सांगत आहेत की कशा पद्धतीने युवा पिढीने व्यसनापासून दूर राहावे आणि आपली जी महाराष्ट्रातील कला आहे ती जोपासावी. या दशावतार या कलाकारांना आम्ही Maha 83 daily न्यूजकडून शुभेच्छा देतो. मी समीर मार्कंडे, ठाणे. धन्यवाद.